Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे सुरू असून केडीएमसी अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते मनोज गिरी यांनी केला आहे. केडीएमसीच्या नऊ आय प्रभागात अतिक्रमण सुरू असेल तर त्याबाबत तक्रार करून देखील कोणतीही कारवाई केली जात नाही. वारंवार पाठपुरावा केल्यास बांधकाम लीगलला टाकले असल्याचे सांगण्यात येते. बांधकाम केल्यानंतर लीगलला टाकणे ही नवीन प्रथा या ठिकाणी सुरू झाली आहे. केडीएमसी अधिकारी कर्मचारी यांना विचारणा केली असता आम्हाला दुसरी पण कामं आहेत अशी उडवाउडवीची उत्तरं देण्यात येतात. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी kalyan शीळ रोडवरील अतिक्रमण हटवण्याचे आदेश देऊन देखील त्यांच्या आदेशाला केराची टोपली केडीएमसीने दाखवली असल्याचा आरोप मनोज गिरी यांनी करत केडीएमसी क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
माझं नाव मनोज गिरी आहे. मी kalyan Dombivli महानगरपालिकेत जन्माला इथे आलो आहे. माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की इथे नागरिकांना त्रास नाही झाला पाहिजे, अधिकाऱ्यांनी ऐकलं पाहिजे. परंतु कुठे अतिक्रमण सुरू असेल, वारंवार या नाईन I प्रभागमध्ये अर्ज दिल्यानंतर इथून काहीच कारवाई केली जात नाही. आणि जर आपण पाठपुरावा केला, जास्त पाठपुरावा केला तर हे लोक काय बोलतात की त्यांनी लिगलला टाकलं आहे, बांधकाम लिगलला टाकलं आहे. म्हणजे बांधकाम केल्यानंतर लिगलला करतात ते, अशी कोणती प्रथा आहे? नवीन प्रथा सुरू झाली. आणि दुसरी प्रथा त्याच्यानंतर जरी आपण जास्त पाठपुरावा केला तर हे हे बोलतात की आम्ही त्यांना नोटीस दिली. म्हणजे संबंधित प्रभागाने त्यांना नोटीस दिली की कारवाई झाली, हा हिशोब या चुकीची पद्धत सुरू आहे. याबाबत मी यांना कमीत कमी सात ते आठ वेळा साहेबांना भेटलो, त्यांना पत्रव्यवहार केला, त्यांना आपले सरकार पोर्टलवर याची माहिती दिली, तरीसुद्धा संबंधित अधिकारी दुर्लक्ष करतात आणि भेटत नाही, कोण फोन उचलणार नाही. इथे जागेवर आलो की बोलतात नाही आम्हाला दुसरी पण कामं आहेत. म्हणजे दुसरी कामं कोणती आहेत? महापालिकेचं माननीय आयुक्त साहेबांनी यांना फक्त टॅक्स वसुलीसाठी ठेवलं आहे का? तर टॅक्स वसुलीच्या अगेन्स्टमध्ये नागरिकांना जी सुविधा द्याय देणे गरजेचं आहे ते का दिली जात नाही? शिळफाटा रोडवर माननीय माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी यांना ऑर्डर दिली होती, निर्देश दिले होते की रस्त्याच्या कडेला जे अनधिकृत ढाबे आहेत, हॉटेल आहेत, त्यांचं तुम्ही निष्कासन करा. त्यावेळेस पण या लोकांनी जसे नागरिकांच्या अर्जाला केराची टोपली दाखवतात तसे माननीय मुख्यमंत्री, आताचे सध्या उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांच्या अर्जाला, विनंतीला पण यांनी मान दिला नाही आणि त्यांना फक्त नोटीस देऊन अजून आज मितीस ते बांधकाम तसेच उभे आहेत. साध्या पत्र्याचे पण कारवाई झाली नाही तिथे.
आता काय मागणी आपली?
आप माझी मागणी साहेब एकच आहे, एक सामान्य नागरिक म्हणून न्याय भेटावा, अनधिकृत बांधकाम करणारे कुठेतरी थांबवावे, जेणेकरून त्यांना प्रशासनाच्या वचक बसेल. ते वचक न बसल्यामुळे अनधिकृत बांधकामात kalyan Dombivli महानगरपालिका कदाचित एक नंबरला आहे, सुविधेच्या बाबतीत झिरो नंबरला आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.